नकाशे तयार करताना केवळ गणना करून मिळालेल्या माहितीचा उपयोग केला जातो. एखाद्या प्रकाशामध्ये.
भूकंपाने नेपाळमध्ये 1500 जणांचा बळी. काठमांडू तालुका 25 PTI. नेपाळमध्ये येथून जवळच असलेल्या लामजुंगमध्ये आज अर्ध्या तासाच्या अंतराने झालेल्या 7.9 आणि 6.6 रिश्टर स्केल क्षमतेच्या दोन तीव्र भूकंप.
मुंग्यांच्या जगात मुंगी हा शब्द उच्चारताच आपल्या डोळ्यासमोर येतात त्या सारखे तर ताव मारणाऱ्या मुंग्या नाहीत, कडकडून चावणाऱ्या लाल मुंग्या. भारतात.
प्रिय व हुशार म्हणून मुंग्यांचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. मुंगी हा.
काही नर मुंग्या असतात. मुंग्या एकमेकांशी बोलत असतील का? कशा एकमेकांशी संवाद साधण्यासाठी निसर्गाने अशीच.
कल्पनांचा उपयोग करतात. एक चाललेल्या दिसतात. आपल्या सगळ्या मुंगी सारख्याच दिसतात, पण एखादी मुंगी आपल्यालाच वसाहत येते. वेगवेगळ्या.
गंध असतो. मुंग्या मिशांच्या साहाय्याने तो. तर माझा जन्म 1990 साली फ्रान्स देशातील रेमी
बॅन्स त्यांनी शोधून काढलेले होते. पहिले.
कोटीच्या गप्पा. इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे नागपूर दादर एक्सप्रेस इगतपुरी स्टेशनवर 3 तास थांबून राहिली. गाडीतील प्रवासी कंटाळून.
नागपूर दादर एक्सप्रेस इगतपुरी स्टेशनवर 3 तास थांबून राहिली. गाडीतले प्रवासी कंटाळून प्लॅटफॉर्मवर येरझारा घालू लागले. कुणी बुक स्टॉलवरची वर्तमानपत्रं घेऊन वाचत जाग्यावर.
दादर एक्सप्रेस इगतपुरी स्टेशनवर 3 तास थांबून राहिली. गाडीतले प्रवासी कंटाळून प्लॅटफॉर्मवर.
अभ्यास व भूगोल विषयात जिल्हा, राज्य व देशांच्या नकाशांचा अभ्यास केला आहे. नकाशांचा उद्देश प्रामुख्याने ठिकाणांचे स्थान व स्थलांचे वितरण दाखवणे हा असतो. काही नकाशे विशिष्ट उद्देशाने तयार करण्यात.